आणि एकदा जर तुम्ही या साईटवर व्हिजिट केली तर तुम्हाला हा रो हाऊस नक्कीच आवडेल. तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumawat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत म्हसरूळमधील Kala nagar मध्ये आणि Kala nagar मधील शोभाबादच्या लेआउटमध्ये आहे आपल्याकडे आज एक जबरदस्त थ्री बी एच के कॉर्नर आणि मिडल रो हाऊस, टंडेला पॅटर्न रो हाऊस आहे, ज्यामध्ये आपला कॉर्नर रो हाऊस हा अठराशे साठ स्क्वेअर फीटचा बघायला मिळतो आणि मिडल तो आपला सोळाशे ऐंशी स्क्वेअर फीटमध्ये बघायला मिळणार आहे. चांगली मोठी साईज तुम्हाला या थ्री बी एच केमध्ये बघायला मिळणार आहेत. आणि जर प्लॉट साईज बघितली तर एकशे वीस वाराचा प्लॉट हे तुम्हाला कॉर्नरमध्ये मिळणार आहे आणि त्यासोबतच नव्वद वाराचा प्लॉट तुम्हाला मिडलमध्ये बघायला मिळतो. आज हा रो हाऊस पुन्हा आपण बघणार आहोत आणि याची प्राइस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले त्यांनी सबस्क्राईबच्या बटन क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम आपण या लोकेशनबद्दल बोलूया. लोकेशन आहे Kala nagar म्हसरूळचं. लोकेशनमध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टी बघायला मिळतात, ज्यामध्ये मार्केट हे तर फक्त आपल्याला अर्धा किलोमीटर अंतरावर बघायला मिळणार आहे. लोकेशनबद्दल तुम्हाला चिंता करायची गरज नाही आहे, सर्व गोष्टी तुम्हाला तुमच्या घराच्याच जवळ अवेलेबल असणार आहे. असं लोकेशन. आणि बाकी आपल्या रोडच्या आजूबाजूला बघितलं तर या ठिकाणी आपल्याला हा नऊ मीटर रोड बघायला मिळतो आणि जास्त तर बाजूला आपल्याला या ठिकाणी रो हाऊसच बघायला मिळणार आहे. तर चला आता हा रोड आपण आतमधून देखील बघूया. सुरुवातीला या ठिकाणी असणार आहे आपलं मेन गेट, ज्यामध्ये सुरुवातीला इथे टू वेचं गेट बघायला मिळतं आणि साईडला इथे सिंगल वे गेट असणार आहे, जे की आपलं रेग्युलर येण्या जाण्यासाठी असणार आहे. त्यानंतर इथून पुढे आल्यानंतर ही तुमची असणार आहे स्पेशियस पार्किंग, ज्यामध्ये आपल्याला पंधरा फुटाची विड्थ बघायला मिळते आणि त्यासोबतच चोवीस फुटाची लेंथ बघायला मिळणार आहे. म्हणजे सेवन सीटर कार व्यवस्थित पार्क होईल आणि तीही पूर्णपणे कव्हर पार्क होईल, एवढी मोठी पार्किंग तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळते. आणि त्यासोबतच आपला हा कॉर्नर रो हाऊस आहे, त्यामुळे साईडला आपल्याला पाच फूट जागा देखील मिळणार आहे. आणि बाकीचे जे आपले मिडलचे रो हाऊस आहेत त्यांना देखील एवढीच मोठी लेंथची पार्किंग बघायला मिळते. ही झाली तुमची पार्किंग. पार्किंग पासून थोडं पुढे येऊया, त्यानंतर इथे असणार आहे आपली वॉटर टँक, जी की आपला ग्राउंडला सहा हजार लिटरचं वॉटर स्टोरेज आपल्याला अंडरग्राऊंड बघायला मिळणार आहे. चांगलं मोठं वॉटर स्टोरेज आपल्याला ह्या एका रो हाऊससाठी बघायला मिळते, म्हणजे सहा हजार खूप मोठी गोष्ट झाली. तर ही झाली तुमची पार्किंग. पार्किंग पासून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आहे तुमचं मेन गेट. वास्तूप्रमाणे पूर्व दिशेला तुमचं मेन गेट असणार आहे. आणि त्यानंतर हा आपला मेन डोअर, ज्या ठिकाणी आपला डबल साईड लॅमिनेटेड डोअर आणि त्यासोबतच तीस एम एम थिकनेसचा हा दरवाजा बघायला मिळतो. बाकी इथे आपल्याला युरोपा कंपनीची लॉक सिस्टीम प्रोव्हाइड केलेली आहे. दरवाजापासून आत आल्यानंतर या ठिकाणी आहे आपला जिना, जो की वरती हॉल, किचन आणि दोघंही बेडरूमकडे जातो, जे की आपण पुढे बघणार आहोत. पण त्याआधी आपल्या ग्राउंडला देखील एक बेडरूम आणि या ठिकाणी एक कॉमन टॉयलेट बाथरूम प्रोव्हाइड केलेला आहे.
आणि त्यानंतर या ठिकाणी आहे आपला फर्स्ट बेडरूम. तर हा आहे आपला ग्राउंड बेडरूम, फर्स्ट बेडरूम आहे. साईज तुम्हाला बघायला मिळते दहा फुटाची विड्थ आणि त्यासोबतच साडे चौदा फुटाचा प्रशस्त लिव्हिंग एरिया, ज्यामध्ये आपल्याला दोन विंडो बघायला मिळतात, दोघे क्रॉस मध्ये आहे, ज्यामध्ये आपल्याला साईडला प्रॉपर ग्रेनाइटची फ्रेम प्रोव्हाइड केलेली आहे. एल्बॉसची फिटिंग आपल्याला यामध्ये बघायला मिळते. बाकी जेवढे इलेक्ट्रिक फिटिंग आपल्याला या रूम मध्ये गरजेचे आहेत सर्व काही आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेले आहेत, जे की आपल्याला अँकर कंपनीचे बघायला मिळतात. तर असं झालं तुमचं बेड आणि पाठीमागच्या साईडला आपला ड्राय एरिया असणार आहे. ग्राउंड एरिया तर बघितला, आता वरती बघूया आपले हॉल, किचन आणि दोघेही बेडरूम. तर आता आलोय आपण आपल्या पहिल्या मजल्यावर आणि आपल्या लिव्हिंग एरियामध्ये साईज बघायला मिळते तुम्हाला दहा फूट आणि त्यासोबत लेंथ मिळते सोळा फुटाची. या ठिकाणी आपल्याला दोन मोठे विंडो बघायला मिळतात, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन अतिशय उत्तम मिळते. समोरची विंडो तर चांगलीच मोठी बघायला मिळते. सेम इथे पण आपल्याला ग्रेनाइटची फ्रेम बघायला मिळते आणि बाकी सर्व एल्बॉसची थ्री टॅकर विंडो बघायला मिळणार आहे. आणि बाकी तुम्हाला या लिव्हिंग एरियामध्ये एक सुंदरशी फॉल सिलिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. लिव्हिंग एरियामध्ये समोरच्या बाजूला आपल्याला टीव्ही युनिटसाठी पण चांगली मोठी जागा इथे बघायला मिळणार आहे, ज्यामध्ये एक सुंदरसं फर्निचर होऊ शकतं टीव्ही युनिटसाठी. तर असं झाला तुमचा लिव्हिंग एरिया. आता पुढे बघूया आपण आपलं किचन. आणि तुमच्या किचनच्या सुरुवातीला असणार आहे आपलं सेकंड वॉशरूम, ज्या ठिकाणी आपला इंडियन टॉयलेट, त्यासोबतच पूर्ण टॉयलेटमध्ये सुंदरशा टाइल्स प्रोव्हाइड केलेल्या आहेत, ज्या की आपल्याला मॅट फिनिशमध्ये बघायला मिळतात. आणि त्यानंतर या ठिकाणी असणार आहे तुमचं किचन. साईज बघायला मिळते बारा फूट बाय दहा फूट स्पेशियस किचन तुम्हाला या ठिकाणी देखील मिळते. आणि त्यासोबतच एल शेप मध्ये तुमचा किचन ओटा असणार आहे. वास्तूप्रमाणे पश्चिम दिशेला तुमचा किचन ओटा असणार आहे, ज्या ठिकाणी आपल्याला सिंक सुद्धा ग्रॅनाइट मध्ये बनवून दिलेली आहे. बाकी किचन मध्ये सुद्धा तुम्हाला दोघंही साईडला विंडो बघायला मिळतात आणि या विंडोला तर चांगली मोठी विड्थ देखील बघायला मिळते. आणि त्यासोबतच आपल्याला इथे लॉक सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. बाकी इथे आपल्याला इलेक्ट्रिक पॉईंट दिलेले आहेत, त्यासोबत सेपरेट इलेक्ट्रिक पॉईंट दिलेला आहे, सिंगल पॉईंट आहे फ्रीजसाठी. त्यानंतर या ठिकाणी पण सिंगल पॉईंट प्रोव्हाइड केलेला आहे मिक्सर किंवा ओव्हनसाठी. आणि या ठिकाणी पॉईंट असणार आहे तुमच्या वॉटर प्युरिफायरसाठी. हे झालं तुमचं किचन. किचन पासून थोडं पुढे येऊया आणि बघूया आपला ड्राय एरिया.
ड्राय एरिया आपल्याला बघायला मिळतोय चार फुटाचा, ज्या ठिकाणी आपल्याला वॉशिंग मशीनसाठी इलेक्ट्रिक पॉईंट सुद्धा काढून दिलेला आहे. बाकी डबल नळाचं कनेक्शन या ठिकाणी मिळत आहे. समोरच्या बाजूला एस एस मध्ये आपल्या इथे रेलिंग्स प्रोव्हाइड केलेले आहे. बाकी आता आपण आपले उर्वरित बेडरूम देखील बघूया. आता आपण आलोय आपल्या सेकंड फ्लोअरवर, ज्या ठिकाणी आपले दोघे बेडरूम आहेत. त्यातील हा आपला फर्स्ट बेडरूम, तर हा आहे आपला सेकंड बेडरूम. साईज बघायला मिळते आपला अकरा फूट बाय तेरा फूट, ज्यामध्ये आपल्याला इथे एक लॉफ्ट सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. बाकी तुम्हाला ह्या रूम मध्ये देखील दोन विंडो बघायला मिळतात, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन अतिशय उत्तम मिळणार आहे. एल्बोसची फिटिंग, साईडनी पूर्ण ग्रेनाइटची फ्रेम थिकनेस आपण बघू शकतो आणि त्यासोबत आपल्याला इथे मिळते अटॅच बाल्कनी सुद्धा. आणि ही आपल्या प्रोजेक्टची सेकंड बाल्कनी आहे, ज्यामध्ये आपल्या समोरच्या बाजूला एसीच्या रेलिंग आणि त्यासोबत टफन ग्लास इथे प्रोव्हाइड केलेला आहे. पूर्ण कवर्ड बाल्कनी असणार आहे आणि बाकी तुम्हाला तुमच्या बाल्कनीमधून असा काहीसा व्ह्यू बघायला मिळतो. चला बघूया आपण आपला तिसरा आणि शेवटचा बेडरूम. माझ्या पाठीमागे आहे आपला तिसरा बेडरूम आणि या बेडरूमच्या सुरुवातीला आपलं थर्ड वॉशरूम, ज्या ठिकाणी वेस्टर्न कमोड आणि सुंदरशा टाइल्स देखील प्रोव्हाइड केलेल्या आहेत. तर चला बघूया आपला हा शेवटचा बेडरूम. आणि हा आहे आपला शेवटचा बेडरूम. साईज तुम्हाला याची पण चांगली बघायला मिळते, अकरा फूट बाय बारा फुटाचा तुमचा हा तिसरा बेडरूम आहे, ज्यामध्ये पण आपल्याला इथे लॉक प्रोव्हाइड केलेला आहे. किचनमध्ये आणि बाकी सर्व बेडरूम मध्ये आपल्याला लॉक बघायला मिळणार आहे. विंडो चांगली मोठी आहे, ज्यामध्ये चांगली विड्थ देखील आपल्याला या विंडो मध्ये बघायला मिळणार आहे. थ्री ट्रॅकर्स एल्बॉस कंपनीची फिटिंग आपल्याला आपल्या विंडो मध्ये बघायला मिळते. आणि आपल्याला ह्या बेडरूमला सुद्धा इथे अटॅच बाल्कनी बघायला मिळते. आणि ही आपली तिसरी बाल्कनी आहे, शेवटची बाल्कनी आहे. बाकी तुम्हाला या बाल्कनीमध्ये देखील चार फुटाची साईज बघायला मिळते. समोरच्या बाजूला रेलिंग मिळत आहे एस एस मध्ये. बाकी तुम्ही पाठीमागच्या बाजूला बघू शकता, सर्वीकडे तुम्हाला रो हाऊसच बघायला मिळतात. बाकी आता आपण आपला टेरेस देखील बघूया. चला तर आता आपण आलोय आपल्या टेरेस वरती. टेरेसची लेंथ खूप मोठी बघायला मिळते, ज्यामध्ये आपल्याला ग्राउंडला ब्रिक बॅट कोबा करून दिलेला आहे आणि त्यासोबत त्यावर चायना मोजा केलेला आहे, म्हणजे वॉटर लिकेज संबंधित कुठली अडचण होत नाहीये. आणि त्यासोबत आजूबाजूचा व्ह्यू आपल्या बाल्कनीपेक्षा आपल्या टेरेसमधून आपल्याला बरेचसे आजूबाजूचा व्ह्यू इथे बघायला मिळतो. बाकी आपल्या वरती देखील एक हजार लिटरची वॉटर टँक या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. फ्रंट टेरेस देखील बघूया आणि हा आहे तुमचा फ्रंट टेरेस. बाकी तुम्ही माझ्या पाठीमागचा व्ह्यू बघू शकता, आजूबाजूला जास्त बिल्डिंग नाहीये, खूप लांबपर्यंतचा व्ह्यू आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो.
तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा three B H K टंडेला pattern row house. Corner आहे, अठराशे साठ स्क्वेअर फीट, प्राइसिंग असणार आहे साठ लाख रुपये सर्व खरेदी खर्चासह. आणि मिडल म्हणजे आपला हा सोळाशे ऐंशी स्क्वेअर फीटचा थ्री बी एच के, जो की तुम्हाला सर्व खरेदी खर्चासह फक्त पंचावन्न लाखात मिळणार आहे. लोकेशन आहे Kala nagar, शोभाच्या लेआउटमध्ये, Mhasrul परिसर आहे. तुम्हाला जर रोची अधिक माहिती हवी असेल तर खाली हा नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा, या साईटवर व्हिजिट करा. तर असं होता आपला आजचा हा three B H K टंडेला pattern row house. तुम्हाला जर आवडलं असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. थांबा थांबा, कुठेही जाऊ नका, कारण की या रो हाऊस सोबत आपल्याला एक जबरदस्त ऑफर देखील मिळते. तुम्ही जर एक महिन्याच्या आतमध्ये हा रो हाऊस बुक करताय ना, तर तुम्हाला आमच्याकडनं एक भेटवस्तू मिळणार आहे. ती भेटवस्तू म्हणजे सोलार, जो आम्ही तुम्हाला या ठिकाणी गिफ्ट म्हणून देणार आहोत. त्यामुळे लवकरात लवकर या साईटवर व्हिजिट करा आणि एकदा जर तुम्ही या साईटवर व्हिजिट केली तर तुम्हाला हा रो हाऊस नक्कीच आवडेल. त्यामुळे लवकरात लवकर या साईटवर व्हिजिट करा.